बंडवाला. इनामदाराने तात्याचे नाक दातात कच्च धरले आणि तात्याने इनामदाराच्या कानातील बाळीत बोट घालून अस्वलाची वेसण दरवेशाने धरावी तसे पकडले आणि अंधारात ते दोघे एकमेकांचा जीव घेऊ लागले. त्यांची झोंबाझोंबी सुरू झाली. कारण अप्पा मांगाच्या तात्याने बंड केले होते. एकाएकी बंडवाला व्हायची तात्यावर पाळी आली होती. अगदी गावाच्या बाहेर 20-25 घरे ओळीने वसली होती. ती उदास दिसत होती. सर्वत्र चऱ्हाटाचे काम चालू होते. सूर्य मावळत होता. मांगाच्या घरांच्या सावल्याबरोबर अंधारही पाय पसरत होता. सर्वत्र शिवळूक पसरले होते. दिवसभर चारा चारून पाखरे परतली होती. लिंबाच्या झाडावर चिमण्या चिवचिवत होत्या. पिल्ले चिवचिवत होत्या. पिल्ले आनंदाने नाचत होती. मांगवाड्यात चऱ्हाटाचे काम हातघाईवर आले होते. पोरे चक्र फिरवीत मागे सरत होती. सूर्याकडे पाहत मांग बटी लावीत होते. सूर्यास्तापूर्वी जेवढे उरकेल तेवढे काम उरकावे म्हणून धडपड चालली होती. खेळण्यासाठी उत्सुक झालेली मुले चुळबुळत होती. कोणीही कोणाशी बोलत नव्हते. मांगवाड्याच्या अगदी एका बाजूवर एकटेच एक घर होते. दारात अप्पा मांग आपल्या एका डोळ्यापुढं हात धरून चऱ्हाट वळीत बसला होता. उघडा बोडकाच बसला होता तो. एका डोळ्याने दिसेल आणि जेवढे होईल तेवढेच काम तो करीत होता. त्याने घोटून हजामत केली होती. मावळती सूर्यकिरणे त्याच्या डोकीवर तकतकत होती. काळ्या रंगाच्या तोंडावर दाढीचे पांढरे केस दुरूनच दिसत होती. सूर्य क्षितिजाआड झाला. काम बंद करून आप्पा घरात गेला. घरात आप्पाची बहीण चांगुणा सांजचे जेवण करीत होती. नवरा मेल्यापासून भावाचा संसार करीत होती ती. भावाची बायको गेली तेव्हापासून तिने आप्पाला जोड दिली होती. उभी हयात तिने भावाच्या घरी काढली होती. चुलीत जाळ नीट जळत नव्हता. तो वैलातून पळून जात होता. चुलीवरचा तवा थंडगार पडला होता. कुडातनं वारा दांडगावा करून घरात शिरत होता. तो घरातील वाकाच्या बट्या उडवीत दुसऱ्या बाजूने बाहेर जात होता. वाऱ्याने ते खोपटं कण्हत होतं. त्याला जणू वाऱ्याचा मारा सहनच होत नव्हता. चांगुणा वैतागली होती. सूर्य मावळला, अंधार झाला. चांगुणाने देवळातील लामण दिवा पेटवला. वाऱ्याच्या झोताने थरथरता प्रकाश घरात नाचू लागला. कुडाला मेढी टेकून बसल्याप्रमाणे बसलेल्या त्या रिकाम्या गाडग्यांच्या उतरंडी त्या दिव्याकडे जणू टक लावून पाहू लागल्या. दोन भोके पडलेला एक तांब्या चांगुणाच्या पुढे अश्रू ढाळीत बसला होता. जाळ फुंकून चांगुणा दमली होती. ती त्या जाळाला, तांब्याला, दिव्याला सर्वांना लाखो शिव्या देत होती. अप्पाने हात पाय व तोंड गुरफटून ताणून दिली होती. पायावर पाय टाकून तिडी घालून तो तिला तालात हलवीत गप्प पडला होता. तो कितीतरी वेळाने हळूच म्हणाला, चांगुणा, तात्या न्हाय आला का? उशीर झाला त्याला. आणि चांगुणा रानात म्हणाली.
येईल की आता. तालीवर करून कुऱ्हाड घेऊन झुकत घरात नाय दाना नि हवालदार म्हणा. तात्या 6 महिन्याचा होता तेव्हापासून चांगुणाने त्याला सांभाळून मोठा केला होता. म्हणूनच ती त्याच्यावर हक्काने रागावत असे. हक्काने शिव्या देत असे. आजही आप्पा निजलेला आणि तात्याला उशीर झालेला पाहून चांगुणा चिडून भांडणावर आली होती. आप्पा अंगावरच्या पांघरुणातून हळूच म्हणाला, गेला असल कुठेतरी, येईल की. पोराची जात हाय नव्हं. वा रं वा पोर. चांगुणा म्हणाली. वा रं म्हणे. त्यानं काम करायचं न्हाय, कुऱ्हाड घेऊन फिरायचं नि दिसत न्हाय म्हणून त्या इमानदारावानी बसून मला काम सांगायचं. कुठवर म्या एकटीनं हे समदं करायचं? मग काय झालं? आप्पा आवाज चढवून म्हणाला, नि मी इनामदार हाय का न्हाय हे का तुला ठाव न्हाय? चांगुणा म्हणाली, कशाचा रं इनामदार? नाव सोनूबाई नि हाती कथालाचा वाळा, ठाव हाय मला. हे ऐकून आप्पा चटकन उठून बसला. त्याला भलताच राग आला. तो ओरडून म्हणाला, चांग, मी 80 बीघ जमिनीचा मालक हाय नि माझी जमीन अक्षी तुझ्या पायात गेलीया हे विसरू नकं. कशी रं माझ्या पायात गेली तुझी जमीन? चांगुणाने विचारले. बघ, इचार कर. आप्पा म्हणाला, तू जवा नांदून येत होतीस तवा माझा बा तुला लुगडं, चोळी, कांकणं ह्यापायी तुकडीच्या तुकडी इनामदारांच्या घरात गहाण टाकीत होता. बघ, वाईची याद कर. त्याने आपले शिगाटासारखे मनगट पुढे करून चांगुणाला बजावले. चांगुणा भडकली. म्हणाली, मणभर भातासाठी, पायलीभर नाचण्यासाठी, शेरभर गव्हासाठी, तेलासाठी, गुळासाठी जी तुकडी म्हाताऱ्याने घाणवत टाकली ती रं कुणासाठी? आणि वाईच खरं बोल. तुमच्या पोटाच्या भरायपान जमीन गेली. आता माझं नाव घेता किडं पडतील. हातातील तळकुटं आदळीत ती फणकारली. आप्पाचा मेंदू हादरला. तो म्हणाला, मग काय ती जमीन माझ्यासाठी गेली? मग काय माझ्यासाठी गेली? चांगुणाने नाक फेंदरून रागात विचारलं. आप्पाने एकुलता एक डोळा वटारून म्हटले, हो हो, तुझ्यासाठी माझी 80 बीघ जमीन गेली. इतक्यात ताता आला. भांडण बंद झाले. तात्याने आपली कुऱ्हाड पाखाडीत खोचून ठेवली. पटका काढून जोत्यावर ठेवून तो चूळ भरून आला. छकाड्याच्या बैलाने मानेवर जू घेतल्याप्रमाणे तात्या खांद्यावर कुऱ्हाड घेत असे. दोन्ही बाजूला दोन हात टेकून तो डुलत डुलत चाले. पिवळे पंजी, दोन टांगी कास, अंगात मलमलचा सदरा, पायात कोल्हापुरी वहाणा, डोकीवर तो गुलाबी रंगाचा पटका, त्याचा लांबता सोगा पिळून वर खोचलेला दणदणीत शरीर, गुबगुबीत गाल आणि चिंचोळे नाक यामुळे तात्या माणसांच्या डोळ्यात सहज भरे. आप्पाचे तात्यावर फारच प्रेम होते. तात्या जवळ बसून म्हणाला, आप्पा, का गं भांडताय? मध्येच चांगुणा गुरगुरली, भांडेना तर काय करील त्यो, तेला दुसरं काय हाय काम? आप्पा म्हणाला, ही मला इनामदार म्हणूनशान माझ्या नाकात काटकं घालतीया. चांगुणा म्हणाली, आणि ह्यो म्हणतोय 80 बिघा जमीन माझ्या लुगडं चोळीपायी गेली, हे खरं हाय का? मध्येच आप्पाने तोंड घालून विचारले, नि म्हणतीया अक्षी जमीन माझ्या पोटापायीच गेली, हे तरी खरं हाय का? तात्या म्हणाला, हे बी खरं न्हाय नि ते बी खरं न्हाय. मात्र जमीन गेली एवढं खरं हाय. गप्प बसा नि खावा बरं भाकरी. अक्का, तू बी गप्प.
चांगुणाने तापल्या तांब्यात मिरच्या टाकून वर थोडे पाणी ओतलं आणि लोटक्याच्या बुडाने मिरच्या खरडून त्यांचा खर्डा केला. त्याची जेवणं झाली. देवळीतला दिवा विझला. फक्त जेवण होईपर्यंत लावलेले सर्वच दिवे विझले. सर्वत्र अंधार दाटला. रातकिडे रडगाणी गाऊ लागले. दारात लिंबावर गुबड घुमू लागले. वटवाघुळाच्या पंखांचे आवाज येऊ लागले. एक लुबरं कुत्रे कण्हत कण्हत घरात शिरण्याचा प्रयत्न करीत होते. मध्येच कोणीतरी त्याच्यावर खेकसून त्याला हाकून लावीत होते. ते कुत्रे म्हणजे जणू काय जिवंत कंगालपणाच त्या वस्तीत वावरत होता. खट्याळ वारा आप्पाच्या घरात घुसत होता. सुसू करीत आप्पा, तात्या आणि चांगुणा यांची उपहासाने जणू काय तो थट्टाच उडवीत होता आणि तो तीन जीव मुरटा होऊन पडले होते. दिवसा हातात फरशी कुऱ्हाड घेऊन 2 पुरुष उंचीचा निवडुंगाचा तट सहज उडवणारा तात्या मांग चुलीपुढं पडून विचार करीत होता. आपली 80 बिघे जमीन जमीनदार खातोय. ती जमीन आपणाला मिळाली तर किती बरे चांगले होईल. आपण त्याला जमिनीबद्दल विचारले तर काय होईल? त्याने ती दिली तर आपण सुखात आनंदाने जगू. पोटभर खाऊ. मग आपल्या बायकोला वावरात शेंगा चाळायची गरज पडणार नाही. आपण सोन्याने दात कोरू. आपला आजा भोळा होता. त्याने गावकी केली आणि जमीन गहाण टाकली. म्हणूनच ती इनामदार खातोय. त्याने ती लुबाडली. जमीन परत मिळताच आपण घर बांधू. मग हे खोपटे मोडून टाकू. मग हा चऱ्हाटाचा धंदा आपण करणार नाही. पण इनामदार जमीन देईल का? जर तो नाही म्हणला तर भडकून अंगावर आला आणि त्याने आपणाला हाकून लावले तर मग आपण काय बरे करायचे? मग काय? आपणालाही भडकावे लागेल. त्याच्याशी झगडावे लागेल. मग मात्र मागे सरता यायचं नाही आणि मागे सरून तरी काय आहे? खर्डा खाऊन नि पाणी पिऊन असे थंडीतच पडायचे ना? त्याऐवजी जर आपण त्या जमिनीसाठी झगडलो तर काय हरकत आहे? असे विचार त्याच्या डोक्यात आले. तात्याचे डोके धुंद झाले. त्याला आपल्या जमिनीचे वेडच लागले होते. त्यात त्याला काही लोकांच्या बोचक शब्दांची आठवण झाली. त्याला लोक म्हणत, लेका तात्या, 80 बिघं जमीन असून उपाशी मरतोस. लढ नि घे हिसकून. कोणी म्हणत, लेका ही फरशी कुऱ्हाड घेऊन फिरतोस कशाला? त्यापरीस मर की आणि मिळव जमीन. तर दुसरे काही बोलत, अरं त्यानं काय रोख तरी पैसे दिल्यात का? कधी कधी तात्याला आप्पाही म्हणे, तात्या इनामदाराला इचार की रं, अरं दे म्हणावं जमीन. अशा एक ना दोन अनेक ठिणग्या तात्याच्या हृदयात फुलत होत्या. भडकावायची वेळ जवळ येत होती. निरनिराळ्या वाटांनी झिरपून डोंगरावरचे पाणी खाली यावे आणि त्याचा मोठा ओढा व्हावा तसा विचारांचा प्रवाह मोठा होऊन तो तात्याच्या हृदयात उसळला होता. तात्याला वाटू लागले, पण आपण विचारले नि इनामदार नीट बोलला नाही तर आपणही त्याला तसेच उत्तर देऊ शकतो. आपण त्या जमिनीसाठी लढू शकतो, मरूही शकतो. त्याहून काय होणार आहे? तात्याने मनात नक्की केले. उद्या इनामदाराला विचारले, त्याने जर नाही नीट उत्तर दिले तर ठीक, नाहीतर त्याला नमवायचे. त्यात मरण आले तरी हरकत नाही.
नाहीतरी खरडा भाकरी खाऊन केव्हा ना केव्हा मरणारच आहोत. मग जमिनीसाठी का मरू नये? लोक म्हणतील तरी अप्पा मांगाचा तात्या आपल्या जमिनीसाठी मेला. बस, उद्यापासून आपण जमिनीसाठी, 80 बिघे जमिनीसाठी बंडवाला व्हायचे. त्याने आपल्या मनात पुकार केला. एका रात्रीत तो बंडवाला झाला. दोन पिढ्या 80 बिघे जमीन इनामदार खात होता. त्याच्याकडून ती परत कशी मिळवावी याविषयी नाना तऱ्हेची स्वप्ने पाहत तात्याने रात्र काढली. सकाळी उठताच त्याला इनामदाराची आठवण झाली आणि त्याची ती सडसडीत उंच पण पिळदार कुर्र डोळ्यांची, लांडग्याप्रमाणे चिंचोळ्या तोंडाची उग्र नि निर्दयी मूर्ती तात्याच्या चक्षुपुढे तरळली. त्याने लगबगीने अंघोळ केली, न्याहारी उरकली, पटका बांधला आणि कुऱ्हाड घेऊन तो तयार झाला. चांगुणाला वाटले हा बायको आणायला सासरवाडीलाच निघाला आहे. म्हातारा दारातच उन्हात बसला होता. तात्या त्याला करारी स्वरात म्हणाला, "आप्पा, मी जाते बरं." "कुठं?" "पन्हाळ्याला बायको आणाय." आप्पाने विचारले. "न्हाई, इनामदाराकडं जमीन इचाराय." तात्या उतरला. म्हाताऱ्याला आनंद झाला. तो चैकाळून म्हणाला, "शाब्बास, बघ मागून. नाहीतर डोसकं जाऊ नाहीतर बोसकं जाऊ. आज्यानं गमावली नि नातवानं कमावली असं लोक म्हणतील. जा बरं." आप्पाने तात्याला निरोप दिला आणि गंभीर मुद्रा करून तात्या इनामदाराच्या वाड्याकडे निघाला. सकाळीच इनामदाराच्या वाड्यापुढं गर्दी झाली होती. 12 बलुती आपले पदर पसरून आवळीनेच बसली होती. सुतार, लोहार, कुंभार, न्हावी आणि परीट हे वाड्यातून येणाऱ्या सुपाची वाट पाहत होते. त्यांच्या नजरा वाड्यात तळपत होत्या. बाजूला गोंद्या चांभार खांद्यावर फाटके पोते घेऊन उभा होता. त्याच्या मुखावर लाचारीचे केविलवाणे हास्य खेळत होते. इनामदार सोफ्यात बसून चांभारावर बिथरला होता. "लेका गांध्या चांभारा, तू माझं कामच करू नगं. या वर्षात मला काय दिलंस तवा? मोटला टाका न्हाय, खेटराला मळ न्हाय, चाबकाला वादी न्हाय नि बैत मागाय आलास. लाज वाटती का रं तुला?" इनामदार तुच्छतेने राहून राहून बोलत होता आणि गोंद्या खाली मान घालून भुईकडे पाहत उभा होता. एवढ्यात तात्या आला. त्याला पाहताच इनामदार पुन्हा भडकून म्हणाला, "ए तात्या, तू रं कुठं आं? तुझ्या बानं 12 महिन्यात एक शीक का साळुता का एक दावण जरी दिलं नाही तर तू बैत कसंच मागणार? लाज हाय का जनाची नसली तरी? मी बैत्यापायी न्हाय आलो." तात्या मध्येच म्हणाला. आणि इनामदाराने विचारले, "मग कशाला ती कुऱ्हाड दाखवायला?" "न्हाय, माझ्या जमिनीचं इचाराय." तात्या जीवाचा हिय्या करून म्हणाला. पदर पसरून बसलेल्या त्या माणसाने तात्याकडे आश्चर्याने पाहिले. इनामदार म्हणाला, "अरं, ती जमीन तुझ्या आज्यानं मला धर्माला दिली नाही. चांगलं दोन शंभराचा नि वर 40 रुपयांचा माल नेलाय नि करकरीत सरकारी कागदावर अंगठा दिलाय." "त्योच बघू की." तात्याने कागदाची मागणी केली. "आधी पैका आण नि मग बघ." "पण आज 40 वर्षं जमीन तुम्ही खाताय. करतोय, राबतोय आणि म्हणून खातोय." इनामदार उत्तरला. "मग म्या काय करावं म्हणता?" तात्याने विचारले. "आधी पैका मग बोल." "पण एवढा पैका कसा आणू? दरोडा घाल कुठंतरी, नाहीतर माझ्यावर आण."
इनामदार रखरखीत दृष्टीने पाहत म्हणाला. आणि तात्याही कुऱ्हात बोलला, तुमच्या वाड्यावर दरोडा आणायचं जड नाही बरं. इनामदार चटकन उठून उभाच राहिला. त्याचे अंग रागाने थरथर कापू लागले. त्याने पंजे आखडले. तो खुंटीवरच्या काठीकडे वळला आणि दात खात काठीला त्याने हात घातला. त्याचे तोंड रागाने लाल झाले. काठी घेऊन तो क्षणात अंगणात आला आणि त्याने काठी फिरवली. तात्या भेदरून मागे सरला. त्याने स्वतःला सावरून कुऱ्हाड नीट धरली. तात्या मोठ्याने ओरडला, इनामदार, हात आवरा, नाहीतर माझ्याशी कुऱ्हाड हाय. त्याची कुऱ्हाड हवेत लखलखली. इनामदार मोठ्याने ओरडला, अरे धावा, मला मांगानं मारलं. गावची बडबडी धेंडे धावली. एकच गर्दी झाली. तात्यावर काठी झडू लागली. तात्याने कुऱ्हाडीवर मार रोखीत माघार घेतली. तात्यानं बरं केलं नाही, इनामदारावर कुऱ्हाड उगारली, लोक म्हणत होते आणि तात्या हळद कडून जखमा शेकत होता. दुसऱ्याच दिवशी पोलीस आले. तात्याला अटक झाली. दोन साक्षी झाल्या. इनामदाराचा वकील कोर्टात गरजला. तात्याला 3 महिने सक्त कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली. तात्या तुरुंगात गेला. 3 महिने आप्पाने आणि चांगुणाने अश्रू ढाळीत दिवस काढले. इनामदार मजेत होता. एके दिवशी तात्या तुरुंगातून सुटून आला. परंतु त्याला सरकारी हजेरी लागली होती. एक दिवस गैरहजर झाला तर पुन्हा 3 महिने शिक्षा अशी त्याला ताकीद होती. परंतु तात्या मांगासारखा वाघ त्या कायद्याच्या चऱ्हाटाने दबला जाणार नव्हता. तुरुंगातून तो जळत पेटतच बाहेर आला होता. आपण आपली जमीन मागताच इनामदार आपल्या अंगावर आला. त्याच्या मदतीला येऊन कुळभटांनी आपणाला मार मारले. हा अन्याय आपण सहन करता कामा नये असे त्याला वाटले. त्याच्या हृदयात सुडाची आग पेटली आणि चौथ्याच दिवशी इनामदाराच्या साक्षीदारांची नि ज्यांनी तात्याला मारले होते त्यांची घरे पेटली आणि ती भस्मसात झाली. त्या प्रचंड आगीने गाव चकित झाला. गावकरी तात्याकडे डोळे फाडून पाहू लागले. पण तात्या त्यांना दिसत नव्हता. इनामदाराचे ऊर थरथरले. आपण हा नवा वैरी निर्माण केला. आता काय होणार? आपण जर त्याच दिवशी नमते घेतले असते तर बरे झाले असते. तो भयंकर मांग आता आपल्या मागावरच असणार. तो रात्री दिवसा माझी सावली होऊन फिरत असेल. मग आपला केव्हा ना केव्हा घात होणार का? इनामदाराला तात्याची भलतीच भीती वाटली. फिर्यादीवर फिर्यादी आल्या. अर्ज गेले. तालुक्याचे अधिकारी जागे झाले. एक महिन्यात तात्या मांगाने तालुक्याला हजर व्हावे अशी नोटीस चावडीच्या खांबावर लावली. आणि त्याच दिवशी भर मध्यानरात्री भयंकर धक्का बसून गावचा बाळकू बामण जागा झाला. 33 कोटी देवांचा जप करून थकलेला बामणाचा जीव एकाएकी खडबडून जागा झाला आणि डोळे उघडून पाहतो तो तात्या मांग उशाला बसलेला. भट एकदम भूत लागल्याप्रमाणे ताता ताता करू लागला.
अमळशाने तात्या म्हणाला, पंत जागा व्हा. मीच हाय तात्या मांग. ओरडू नका, न्हायतर. मग तुला काय पाहिजे? पंताने भेदरून विचारले. कागूद नि पेन्सूल आणा. बाळकूच्या जीवात जीव आला. त्याने चटकन टाक व कागद आणून पुढे ठेवला नि तो दुसऱ्या हुकुमाची वाट पाहू लागला. तात्या त्याला म्हणाला, ह्यो मी काय कानटोकरू? मग काय म्हणणं आहे नाईक? पंताने पृच्छा केली. लिव्हा तुम्हीच. तात्या भिंतीला टेकून बसत म्हणाला. पंताने लिहायच्या पवित्र्यात बसून विचारले, काय लिहू नाईक? मला धराय येणाऱ्यानं बायकूचं कुंकू पुसून यावं. तात्याने सांगितले. बाळकूनं ते लिहून घेतले. पुढे काय लिहू म्हणता? विचारताच तात्या म्हणाला, खाली माझी सही करून तेवढं चावडीच्या खांबाला लावा म्हणजे झालं. दुसऱ्या दिवशी चावडीच्या खांबावर तात्याचा तो हुकूम बसलेला पाहून गावात खळबळ उडाली. तात्याचा हुकूम, तात्याचा हुकूम अशी गावभर चर्चा सुरू झाली. इनामदार भेदरून गेला. त्याने तालुक्याला अर्ज करून बंदुकीची मागणी केली आणि तो तिची वाट पाहू लागला. मध्यरात्र होती. आकाशात तारा दिसत नव्हता. काळ्याकुट्ट ढगांनी आकाश काळवंडले होते. सर्वत्र अंधार झाला होता. जगाचे अस्तित्वच नव्हते. वारासुद्धा आपली नेहमीची खेळकर वृत्ती टाकून जणू ध्यानस्थ झाला होता. सर्वत्र भीषणता पसरली होती. इनामदाराच्या घराशेजारची ती जळकी घरे मेलेल्या गुरांच्या सांगड्याप्रमाणे पडून तात्याच्या पराक्रमाची साक्ष देत होती आणि त्याच्या शेजारची इतर घरे जणू सुतकी चेहरे करून त्या विध्वंसाकडे पाहत होती. इनामदारांच्या प्रचंड वाड्यातील एका विभागात त्यांची मेंढरं कोंडली होती. त्याच्याच शेजारी इनामदार आज निजला होता. त्याच्या उशाला त्याची कुऱ्हाड पडली होती. जवळच दिवा जळत होता. त्याचा उदास प्रकाश चहूकडे उग्रताच वाढवीत होता आणि भात्याप्रमाणे होणारे त्याचे श्वसन त्याच्या चेहऱ्यावर भीतीची अवकळा आणीत होते. अलीकडे तो अर्धजागृत अवस्थेतच रात्रीच्या रात्री घालवीत असायचा. हरतऱ्हेच्या भयानक विचारांचे थैमान त्याच्या डोक्यात चालायचे. कधी त्याच्या डोळ्याला डोळा लागायचा तर कधी त्याला एकाएकी जाग यायची आणि डोक्यात भयानक विचारांचे काहूर माजायचे. कारण तात्याने त्याच्या विरुद्ध बंड पुकारले होते. त्याच्या सरकारविरुद्ध बंड केले होते. बाजूला बसलेले मेंढरं उठून उभी राहतात आणि त्यासरशी तो दचकून जागा होई. तात्या त्याला मेंढरातनं लपून बसल्याचा भास होई आणि त्याचा थरकाप उडे. कारण 80 बिघे जमिनीसाठी बंड पुकारणारा तात्या त्याला जळीस्थळी दिसत असे. मध्यान्ह उलटले आणि इनामदाराचा डोळा लागला. पापणीला पापणी भिडली आणि त्याच्या उशाजवळचे कोकरांचे डालगे वर उघडले गेले. तात्या त्या डालग्यात येऊन बसला होता. तो बाहेर आला.
इनामदार घोरत होता. तो एका अंगावर निजला होता. त्याने डावा हात गालाखाली घेतला होता. तात्याने त्याची कुऱ्हाड हळूच दूर केली. आपलीही दूर ठेवली. त्याला त्याचा खून करायचा नव्हता. तो त्याच्या उशाला बसला. वाघाप्रमाणे त्याने त्याच्यावर नजर रोखली आणि हळूच सरकून दरवेशाने अस्वलाच्या वेष्टीला धरावे तसे इनामदाराच्या कानातील बाळीत त्याने बोट घातले आणि दिवा फुंकला. इनामदाराला धक्का बसून तो जागा झाला. त्याच्या कानाला खसकून ओढ लागली. तो किंचाळणार तोच पुन्हा ओढ लागली. तात्याने त्याचे तोंड दाबले. तो उठून उभा राहिला. जसा तात्या त्याला फिरवील तसा तो चारी कोपरे फिरू लागला. कोण आहे, काय आहे हे त्याला कळत नव्हते. बोल, माझी 80 बीघ जमीन देणार का? तात्या हळूच म्हणाला. आणि मग इनामदाराला उमगले की हे सर्व तात्याच करीत आहे. एक शूद्र मांग आपल्याला नाचवीत आहे याचा त्याला संताप चढला. क्षणात तो हतघाईवर आला. त्याने मारामारीला सुरुवात केली. आदळआपट चालू झाली. एका हाताने बाळी धरून तात्याही त्याला मारू लागला. मेंढराची धावपळ चालू झाली. मेंढरे सर्वत्र सैरावैर धावू लागली. ओरडावे तर कान तुटेल म्हणून इनामदार भ्याला होता. तो दात ओठ खाऊन मारीत होता. शेवटी तात्याने त्याला खाली घालून तो त्याच्या उरावर बसला. दोघांनाही धाप लागली. बाळीला ओढ लावीत तात्याने हळूच म्हटले, माझी जमीन देणार का? इनामदार म्हणाला, काय? त्याला धाप लागल्यामुळे त्याचे नरडे वाजत होते. तात्याने पुन्हा आपले तोंड पुढे नेले आणि कोणी ऐकू नये म्हणून तो पुन्हा हळूच त्याच्या कानात बोलू लागला. तात्याच्या नाकातील गरम वारे इनामदाराच्या कानशिलावर आदळू लागले. तात्या त्याच्या कानात म्हणाला, माझी जमीन. इनामदाराने चटकन तोंड फिरवले आणि तात्याचे नाक त्याच्या तोंडात सापडले. त्याने ते दातात गच्च धरले. दात आवळू लागताच तात्याने बाळीला ओढ लावली. दात सैल पडले. दोघेही कणू लागले. तात्याचे नाक इनामदाराच्या दातात पक्के अडकले आणि त्याच्या बाळीत तात्याचे बोट बसले होते. कुत्र्याप्रमाणे इनामदार नाक धरून पडला होता. तात्या त्याची बाळी ओढून त्याला हैराण करीत होता. दोघेही रक्तबंबाळ झाले होते. एकमेकाला ते बुकलीत होते. तात्याला कुऱ्हाडीची आठवण झाली. त्याने चाचपून पाहिले. कुऱ्हाडीऐवजी त्याला काटूक सापडले. त्याने ते इनामदाराच्या जबड्यात कोंबायचा विचार केला. तेव्हा तात्या त्याच्या उरावर बसला होता. तोंडाचा आवाज करून तात्याने ते काटूक त्याच्या तोंडाजवळ नेले आणि जोरात दाबले. पण नेम चुकला आणि ते काटूक तोंडाऐवजी इनामदाराच्या नाकातच ठासले गेले. खुंटी मारावी तसे काटूक नाकात बसले आणि नाकाला हिसका बसला आणि इनामदाराचे तोंड पटकन उघडले गेले. इनामदार गर्भगळीत झाला. एका हाताने नाकात काटूक दाबीत आणि दुसऱ्या हाताने बाळी ओढीत तात्याने दरडावून विचारले, मुर्दाड, माझी 80 बिघ जमीन देतोस का नाही बोल. तात्या उठून उभा राहिला. इनामदार जेरीला आला होता. त्याने गुडघे टेकले. तात्या म्हणाला, दिवा लाव. त्याने दिवा लावला. दोघेही रक्ताने न्हाले होते. तात्याने कुऱ्हाड घेतली आणि इनामदाराच्या तुंब्याने चोप दिला.
इनामदाराने बोंब ठोकली. गाव जागा झाला. गावकरी आले, पण तात्या अंधारातून निघून गेला. त्या दिवसापासून तात्याने डोंगरात तळ ठोकला. मृत्यूसारखा तो गावकऱ्यांना भासू लागला. कैक गावकऱ्यांकडून त्याने खंडणी वसुली केली. बंडवाला म्हणून लोक त्याला भिवू लागले आणि एके दिवशी इनामदाराच्या वाड्यावर चाल करून त्याने वाडाच पेटवून दिला. त्यावेळी त्याने मनसोक्त गांजा ओढला होता आणि आगीचा डोंब पाहत निर्भयपणे तो उभा होता. पळून जाण्याची त्याला गरजच भासत नव्हती. गाव जमा झाला. अधिकारी आले. त्याला अटक झाली आणि कोर्टाने पुन्हा त्याला 3 वर्षाची शिक्षा ठोठावली. जेलमधून सुटला तेव्हा तात्याचे शरीर वाताच्या रोगानं पोखरून काढले होते. चांगुणा मरण पावली होती. आप्पा अंथरुणाला खिळून अखेरचा घटका मोजीत होता. तात्या गावात आला आणि त्याच्या आगमनाच्या बातमीनं सारा गाव थरारून गेला. परंतु तात्याची बंडखोर वृत्ती दबली होती. निखाऱ्यावर राखेचा थर जमावा तसा तो दिसत होता. परंतु निखारा लवकर विझत नसतो, तो पुन्हा फुलतो म्हणतात.